नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण अभ्यास करणार आहोत मराठी व्याकरणाचा, त्याच्यातला क्रियाविशेषण या अव्ययाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तो. अभ्यास करूया क्रियाविशेषण ह्या अव्ययाचा. त्याच्या नावामध्ये त्याचा अर्थ येतो क्रियाविशेषण. क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या अव्ययाला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. अव्यय, अव्यय ह्याचा अर्थ काय, तर त्याच्या ज्याच्यामध्ये बदल होत नाही, ज्याला विकार होत नाही कसलाही, म्हणजे बदल होत नाही, विकार म्हणजे बदल होत नाही, त्याला अव्यय असे म्हणतात. जसे शब्दांच्या जातीमध्ये आठ प्रकार आहेत. शब्दांची जात म्हणजे शब्दांचे प्रकार आठ आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद ही व्यय आहेत. व्यय म्हणजे बदल होतो, त्यांना विकार होतो. कशाप्रमाणे? लिंग, वचन आणि विभक्ती हे बदलले की नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांच्यामध्ये बदल होतो. परंतु ही जी अव्यय आहेत यांच्यामध्ये बदल होत नाही ना. त्यांचं लिंग बदलू दे, वचन बदलू दे की विभक्ती बदलू दे, या अव्यय म्हणून त्यांना अव्यय, बदल होत नाही. तर ह्याच्यातला आपण आता अभ्यास करणार आहोत फक्त क्रियाविशेषण या अव्ययाचा आताच्या या ह्याच्यामध्ये. तर क्रियाविशेषण म्हणजे मी तुम्हाला सांगितलं क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. क्रियेबद्दल म्हणजेच क्रियापदाबद्दल. क्रियापद म्हणजे काय, तर ज्याच्यातून आपल्याला, ज्या शब्दातून आपल्याला क्रिया कळते ती क्रियापद, जी वाक्याच्या शेवटी येते आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्या शब्दाला आपण क्रियापद म्हणतो. तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. तर आज आपण त्याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. तर क्रियाविशेषण अव्ययाचे चार प्रकार आहेत. एक कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, दुसरा स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, तिसरा आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि चौथा आहे परिमाणवाचक किंवा त्याला संख्यावाचक असे म्हणतात. आता कालवाचक म्हणजे ज्याच्यातून आपल्याला काळ कळतो, म्हणजे आज, उद्या, काल, हल्ली, सध्या, हे त्याच्यातून आपल्याला काळ कळतो, म्हणजे कोणता काळ सांगितलाय, म्हणून त्याला कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाला काय म्हणतात, तर त्याच्यामधून आपल्याला स्थळ कळते, म्हणजे कुठे आहे, इथे आहे, तिथे आहे, अलीकडे आहे, पलीकडे आहे, खाली आहे, वर आहे, मागे आहे, पुढे आहे, त्यातून आपल्याला काय कळते, स्थळ कळते, म्हणून त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. तिसरा प्रकार आहे क्रियाविशेषण अव्ययाचा रीतिवाचक क्रियाविशेषण. आता रीतिवाचक म्हणजे त्याच्यातून आपल्याला रीत कळते. रीत कळते म्हणजे कसं चाललंय, पटकन, जलद, आपोआप, ह्याची अशी आपल्याला त्याची काय कळते, त्याच्यातून त्याची रीत कळते, म्हणून ती रीतिवाचक. आणि शेवटचा जो चौथा क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे परिमाणवाचक. परिमाण म्हणजे वजन आपण म्हणतो ना, <coughs> ते परिमाणवाचक किंवा संख्यावाचक काही असेल ते क्रियाविशेषण अव्यय हा अव्ययाचा चौथा प्रकार आहे.
मग त्याच्यामध्ये परिमाण संख्या म्हणजे काय, एकदा, दोनदा, तीनदा, शंभरदा असंच नाही, ते सुद्धा येतं. संख्यावाचक आहे ना. तर परिमाण म्हणजे किंचित, कमी, थोडे, जास्त, काहीसा, अत्यंत, मोजके हे शब्द आले तरी त्याला परिमाणवाचक, संख्यावाचक असे क्रियाविशेषण म्हणतात. तुम्हाला परीक्षेला, कोणत्याही परीक्षेला क्रियाविशेषणाचे प्रकार विचारले जातात. तर हे चार आहेत क्रियाविशेषणाचे <coughs> प्रकार आणि तुम्हाला मी ते थोडक्यात अगदी सांगितलेले आहे, तुम्हाला समजेल अशा सोप्या साध्या भाषेमध्ये सांगितले. पुन्हा एकदा रिपीट करते, क्रियाविशेषण अव्ययाचे चार प्रकार आहेत. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. आता ही जी तुम्हाला मी अव्यय शिकवली त्याच्यावरून हा जो मी तक्ता इथे तयार केलेला आहे तो तक्ता आपल्याला भरायचा आहे. तर तो तक्ता आपण पटकन भरूया. कसा तो बघा. तर आपल्याला हा तक्ता भरायचा आहे. पाहूया, तक्त्यामध्ये मी चार वाक्य घेतलेली आहेत, अर्थात चार प्रकाराची चार वाक्य आहे. तक्त्यामध्ये आपल्याला काय काय भरायचं आहे? क्रियापद भरायचं आहे, क्रियाविशेषण भरायचं आहे आणि क्रियाविशेषणाचा प्रकार. तर आता पटापट आपण सुरू करूया. पहिलं वाक्य आहे, काल तो मुंबईला गेला. हे वाक्य पहिलं दिलेलं आहे. ह्याच्यातलं क्रियापद कोणतं? तर क्रियापद हे नेहमी वाक्याच्या शेवटी येते, बरोबर? गेला आणि त्याच्यातून क्रिया दिसते. मग काल तो मुंबईला गेला, मग गेला हे काय आहे? क्रियापद आहे. गेला क्रियापद आहे. ओके. आता क्रियाविशेषण म्हणजे काय सांगितलं? क्रियेबद्दल विशेष किंवा क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. आता तो गेला काल, बघा हा, तो काल तो मुंबईला गेला. मग आता गेल्या ह्या शब्दाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता? काल. म्हणून क्रियाविशेषण कोणता आला? काल. आता हा क्रियाविशेषणाचा प्रकार तुम्हाला परीक्षेत विचारला जातोच जातो. तर काल हा कोणता क्रियाविशेषण आहे सांगा बरं? कालवाचक. मग इथे तुम्हाला लिहायचं आहे क्रियाविशेषणाचा प्रकार कालवाचक क्रियाविशेषण. ओके. आता पुढे जाऊया. तो भरभर जेवतो. आता वाक्याच्या शेवटी येतं ते क्रियापद असते, असं काही नाही शेवटीच येतं. कधी कधी दोन वाक्य एकत्र जोडलेली असतात त्यावेळी मध्ये सुद्धा क्रियापद येतं. ज्यावेळी वाक्य एकच असतं तेव्हा वाक्याच्या शेवटीच असते, परंतु दोन वाक्य असतात, तीन वाक्य असतात कधी कधी, त्यावेळी आपल्याला क्रियापद ओळखता यायला पाहिजे ज्याच्यातून क्रिया समजते. तर तो भरभर जेवतो हे आहे क्रियापद. आता क्रियाविशेषण काय आहे ह्याच्यातलं? जेवतो ह्या शब्दाबद्दल कोणता शब्द आपल्याला विशेष माहिती जेवतो सांगतो आहे? भरभर. मग भरभर हा शब्द, भरभर जेवतो, मग भरभर हा शब्द आपल्याला काय करतोय? क्रियेबद्दल माहिती सांगतोय आहे. मग आता तो भरभर, मग ही काय दाखवली? भरभर ही रीत दाखवली आहे, म्हणून ते रीतिवाचक.
रीत दाखवली आहे म्हणून हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. ओके, आता तिसरं आहे इथे शहाळी मिळतात. अर्थातच ह्याच्यातलं क्रियापद कोणतं आहे? मिळतात. मिळतात हे क्रियापद आहे. आता हे ह्याच्यामध्ये ह्या शब्दाबद्दल, मिळतात या शब्दाबद्दल विशेष माहिती कोणत्या शब्दाने सांगितली आहे? इथे. आता इथे हे काय झालं? इथे, तिथे, अलीकडे, पलीकडे हे स्थलवाचक आहे. स्थळ सांगितलं ना त्यांनी, म्हणून ते काय झालं? स्थलवाचक क्रिया विशेषण अव्यय. आता शेवटचं जे आहे, मी तो धडा दोनदा वाचला. आता ह्याच्यातलं क्रियापद आहे वाचला. वाचला हे काय आहे? क्रियापद आहे. आणि आता इथे जे क्रियाविशेषण आहे आणि क्रियाविशेषणाचा प्रकार जो आहे तो तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याच्यावरून मला तुम्हाला ते किती समजलं ते समजणार आहे. फक्त तुम्हाला काय सांगायचं इथे या वाक्यामधलं क्रियाविशेषण कोणतं आहे आणि त्या क्रियाविशेषणाचा प्रकार कोणता आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि कमेंट करायला.